सुव्यवस्थेच्या मतदानासाठी कल्याण पोलीस सज्ज. कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पोलिसांचा रूट मार्च. उन्हाळी सुट्टीत कोकणातील समुद्रांना पसंती. कोकणातील स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजले. भरधाव कारच्या धडकेत गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू. दोषींवर कारवाई करण्याची महिलेच्या कुटुंबियांची मागणी. कल्याणमध्ये सहा विधानसभा मतदारसंघात एक हजार नऊशे साठ मतदान केंद्रावरती पार पडणार मतदान. मतदानासाठी यंत्रणा सज्ज. मागील पाच वर्षात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ, मात्र मृत्यूंच्या संख्येत घट. यंदा एक हजार चारशे पस्तीस डेंग्यूचे रुग्ण आढळले. पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी सहा लोकसभा मतदारसंघात बेस्ट बसच्या सहाशे एकोणतीस बस धावणार, तर एसटीच्या एक हजार एकशे एकसष्ट बसेस मतदारांच्या सेवेत रुजू. मान्सून आज अंदमानात दाखल होण्याची शक्यता, तर एकतीस मे रोजी केरळात धडकणार. मुंबईतील वातावरण बदलामुळे श्वसनाच्या विकारांमध्ये वाढ, तर लहान मुलांमध्ये न्यूमोनियाचा त्रास. राज्यात आठ दिवस पावसाचा मुक्काम, चोवीस मे पर्यंत अवकाळी पाऊस पडणार. मतदानासाठी मुंबई तीस हजारांहून अधिक पोलिसांचा फौजफाटा. दोन दिवसात आठ हजार अठ्ठ्याऐंशी जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई. मतदान केंद्रांवरती धावणार तीन हजार एकशे सेहेचाळीस वाहनं. मतदान यंत्र आणि साहित्याची ने आण सुरू. पनवेलमध्ये बेकायदा फलकांचे तोडकाम दोन दिवसात होणार, पनवेल महानगरपालिकेची माहिती. नवी मुंबईत तीन दिवसात उतरवले एकतीस होर्डिंग्ज, अनधिकृत होर्डिंग्जवर पालिकेची कारवाई. अमरावतीत एकोणचाळीस हजार विद्यार्थ्यांची झेडपीत एंट्री. जिल्हा परिषद शाळांमधील वाढती गुणवत्ता पाहता पालकांचेही पाय पुन्हा मराठी शाळांकडे. तूर दराची धाव उच्चांकाकडे. तुरीला सर्वसाधारण बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव, मात्र शेतकऱ्यांकडे तूरच नाही. चित्रपटांचे सिक्वेल्स गाजवणार दोन हजार चोवीसचा उत्तरार्ध. पहिल्या पाच महिन्यात असमाधानकारक कमाई.